आज आपण पाहणार आहोत सिंह राशीच्या दृष्टिकोनातून 2025 मधील सर्वात महत्त्वाचं गोचर. मित्रांनो, गुरुचा प्रवेश मिथुन राशीमध्ये झालेला आहे. सिंह राशी ही नेहमीच आत्मविश्वास, नेतृत्व आणि स्पष्टता यासाठी ओळखली जाते. यावर्षी गुरु तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचा खरा लाभ देण्यासाठी लाभस्थानात आलेला आहे. म्हणजेच जुनी मेहनत आता फळ देईल. आर्थिक आणि सामाजिक स्तरावर संधी खुल्या होतील, पण त्याचवेळी काही गोष्टींची विवेकबुद्धीनी काळजी तुम्हालाच घ्यावी लागेल. तर पाहूया या गोचरीचा काय नेमका परिणाम होईल तुमच्या व्यवसायावर, मित्रपरिवारावर आणि तुमच्या अपेक्षांवरती. मित्रांनो, गुरु तुमच्या लाभस्थानामध्ये आलेला आहे आणि लाभस्थान जे आहे हे इच्छापूर्तीचं स्थान मानलं जातं, सर्वात शुभ स्थान हे मानलं जातं. तिथून मित्रसंबंध पण पाहिले जातात. नेटवर्किंग, सामाजिक प्रतिष्ठा, क्लायंट बेस आणि मनातील इच्छा सत्यात उतरविण्याचे घर म्हणून ओळखले जाते. जुने प्रयत्न यशस्वी होतात, परिश्रमाचे फळ मिळते. बघा, हे गेल्या काही महिन्यात केलेले परिश्रम आता फळ देऊ लागतील. अनेक सिंह राशीच्या व्यक्तींनी जोखीम घेतलेल्या निर्णयांचा लाभ मिळण्याची शक्यता इथं फार प्रबळ तयार झालेली आहे. म्हणजे उदाहरण घ्या, एखाद्या जुन्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही काही फंडिंग मिळवले असेल किंवा एखादा जुना क्लायंट जो आहे तो तुमच्याकडे परत येईल किंवा ज्या गोष्टी रखडल्या होत्या ना त्यासुद्धा मार्गी लागतील, अशा गोष्टी घडू शकतात. दुसरा पैलू म्हणजे आर्थिक स्थैर्य आणि तुम्हाला इन्कम सोर्स वाढतील. गुरु हा धन, ज्ञान आणि विस्तार यांचा कारक ग्रह आहे. लाभस्थानात त्याचे प्रभाव असतात ना, त्यावेळेस उत्पन्नाचे नवीन सोर्सेस निर्माण होतात. काहींना प्रमोशन किंवा पगारवाढीचे लाभही होतात, इन्क्रिमेंट्स होतात आणि अचानक होतात. काही जण साईड इन्कम किंवा फ्रीलान्सिंगमधून सुद्धा उत्पन्न मिळवतात. फ्रीलान्सिंगमध्ये सुद्धा उत्पन्नाची वाढ होते. जमीन, शेअर बाजार, म्युच्युअल फंड्स, डिजिटल इन्व्हेस्टमेंट्स यामध्ये चांगली संधी पण तुम्हाला मिळते. तिसरा पैलू असा आहे मित्रांनो की बौद्धिक आणि समाजामध्ये प्रतिष्ठा वाढते. तुम्ही एक बुद्धिमान व्यक्ती म्हणून ओळखले जातात. गुरुच्या प्रभावाने सिंह राशीच्या व्यक्ती विचारवंत नेतृत्व उभं करतील. तुमचं बोलणं, मत आणि निर्णय समाजात आदराने ऐकले जातील. तुम्ही शिक्षक असाल, सल्लागार असाल, स्पीकर असाल, लेखक असाल किंवा कोणत्याही नेतृत्वविषयक क्षेत्रात असाल तर या वर्षात तुमच्या लोकप्रियतेमध्ये वाढ होईल.
पुढचा पैलू असा आहे मित्रांनो, संपर्क मित्र आणि नेटवर्किंगमधून तुम्हाला लाभ होतील. या काळामध्ये प्रभावशाली मित्र मिळतात बघा, जे तुमचा व्यवसायामध्ये पण फायदा करून देतात, तुमचं नेटवर्क वाढवतात, समाजात किंवा प्रोफेशनल सर्कलमध्ये तुमची ओळखही वाढते आणि प्रभावही वाढतो. सिंह राशीच्या स्वभावाला अनुकूल असे माझा चेहरा माझं नाव हे सूत्र आता जास्त प्रभावशाली ठरणार आहे. दुर्लभम लाभम उत्तमम, उत्तम लाभ सहज साध्य नसतो, पण गुरु त्यासाठी तशी वेळ तुम्हाला आणून देतो. काही सिंह राशीच्या लोकांना अचानक संधी मिळेल, शेअर्समध्ये फायदा होईल, घर विक्री, अनपेक्षित करार, अचानक आर्थिक मदत ह्या सुद्धा गोष्टी घडू शकतात. इच्छाशक्ती किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन हा एक पैलू आहे. 11व्या घरातून गुरु आला की नाही की व्यक्तीची ध्येयपूर्तीतील मानसिक दृढता वाढते, इच्छाशक्ती प्रबळ होते, तुमचं मन जसं वाटेल तसं विश्व घडू लागतं. काही जणांना इंट्युशन्स येतात, पॉझिटिव्ह थिंकिंग, व्हिज्युअलायझेशन, अफर्मेशन्स आणि अशा मानसिक तंत्रांचा वापर अधिक प्रभावी ठरतो. मनातील स्वप्न आता ध्येय होऊन प्रत्यक्षात उतरतात, जर त्यामागे दृढ निश्चय असला तर. बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये यासाठी एक गुरुचं वर्णन केलेलं आहे. लाभस्ते गुरुश्चेत यदा सर्व संपद भवेत ध्रुवम प्रियम वाक्यम सुखम मित्र हे यश कीर्तिश्च वर्धते. जर गुरु लाभस्थानात आला ना गोचरीने तर व्यक्ती धनवान, लोकप्रिय, प्रियवाणी, सुसंवादी व कीर्तिमान होते. ती व्यक्ती समाजासाठी आदर्श ठरते. त्यामुळे मित्रांनो, लाभस्थानातील गुरुचं महत्त्व जे आहे हे फार गहन आहे. 13 वर्षातून एक मोठं तुम्हाला काहीतरी तो देऊन जातो. इच्छा ही फार प्रबळ असते आणि ती पूर्ण होतेच. उदाहरणार्थ जसं की एखादा सिंह राशीचा व्यक्ती स्पर्धा परीक्षांची तयारी करत असेल ना, तर त्याला पण नशीब साथ द्यायला सुरुवात होते. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन्स, बोनस किंवा नवीन जॉब ऑफर मिळतातच. विशेषतः ज्यांनी 2023-24मध्ये म्हणजे मागच्या वर्षी मेहनत केली होती ना, तर त्यांना तर संधी वाटच बघते. बिझनेस करणाऱ्यांना नवीन क्लायंट मिळतात, मोठे प्रोजेक्ट्स मिळतात. जसं एखादा फ्रीलान्सर कंटेंट रायटर असेल ना, तर त्याला पण भारताबाहेरचे क्लायंट्स मिळू शकतात.
जसं की एखादी महिला असेल जी शिक्षिका आहे आणि ऑनलाईन शिक्षणाचे क्लासेस पण तिला सुरू करायचा विचार आहे, तर गुरु या लाभस्थानात आल्यामुळे तिला नवीन नेटवर्क, मार्गदर्शन आणि आर्थिक संधी पण मिळू शकतात. त्यामुळे लाभस्थानातील गुरु जो आहे ना, हा आयुष्याला काहीतरी मोठं देऊन जातो, ते पुढं आयुष्यभर पुरते. गुरुची दृष्टी जी आहे मित्रांनो, ती तिसऱ्या स्थानावर आलेली आहे. एखादा सिंह राशीचा युवक जो आहे ना, तो सोशल मीडियावर <laughs> रील्स किंवा यूट्यूब कंटेंट बनवत असेल ना, तर गुरुची पाचवी दृष्टी त्याला संवाद कौशल्य, विचारांची स्पष्टता आणि लोकप्रियता मिळवून देते आणि तीव्र गतीने मिळवून देते. ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन देताना तुमचं बोलणं लोकांना पटेल आणि त्यातून प्रमोशनचा मार्ग मोकळा होईल. काळजी पण थोडी घेतली पाहिजे मित्रांनो, कारण की गुरु आणि राहू यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. काही वेळा अति आत्मविश्वासामुळे इतरांना आपण घमेंडखोर वाटू शकता, ते मात्र टाळायचं आहे. तुमच्यातला आत्मविश्वास हा आत्मविश्वासच वाटला पाहिजे, तो अहंकार वाटू नये, ह्याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. एखादं दाम्पत्य जे संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहे ना, त्यांच्यासाठी पण हा एक काळ शुभ ठरू शकतो. काही विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी प्रयत्न करतात परदेशासाठी, त्यांना पण यश मिळते. काही जण PhDसाठी प्रयत्न करत असतात, काही जणांचं संशोधन चालू असतं, त्यांचे पण काही अडकलेले मार्ग जे असतात ते पण हा गुरु मोकळा करून देतो. एखाद्या कलाकाराने आधी तयारी केलेली कला, पेंटिंग, संगीत यावर्षी त्याला फार महत्त्वाचे स्थान समाजात मिळवून देऊन जाईल. गुरुची नववी दृष्टी जी आहे ना मित्रांनो, ती विवाह किंवा भागीदारीच्या स्थानावरती येत आहे, म्हणजे सप्तम स्थानावर येत आहे. एखादी स्त्री किंवा पुरुष जर विवाह योग्य वयात असेल आणि विवाह करण्याचा विचारात असेल ना, तर विवाह योगसुद्धा प्रबळ तयार झालेले आहेतच. हा गुरु तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळवून देईल. बिझनेसमध्ये किंवा एक नवीन भागीदार तुम्हाला जॉईन होण्याची पण शक्यता आहे, जो बौद्धिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन असलेला असणार आहे. जसं की एखादा आयुर्वेदिक डॉक्टर नवीन क्लिनिक सुरू करताना समान विचारसारणीचा पार्टनर शोधत असतो, तसं पण असतं. किंवा काही जण कंपनीमध्ये वेगळे भागीदार शोधत असतात, तर ते सुद्धा आध्यात्मिक मिळतील. जोडीदारावर अवास्तव फक्त अपेक्षा तुम्ही ठेवू नये, तसं केलं तर मनस्ताप होऊ शकतो. व्यावसायिक भागीदारी करताना कागदपत्रे नीट वाचा, कारण की गुरु राहूचा नवम पंचम योग आहे.
13 महिन्यासाठीच आहे तो. गुरु लाभस्थानात असल्यामुळे मित्रांनो, सिंह राशीच्या जातकांना जुन्या प्रयत्न, धैर्य आणि संपर्क याचा लाभ तर मिळणार आहेच, पण हे फळ मिळण्यासाठी वाणीचा संयम, भागीदारीमध्ये स्पष्टता आणि आत्मविश्वासाला अहंकारात न बदलणं ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. थोडी सकारात्मक सावधगिरी पण बाळगली पाहिजे बरं का. लाभाच्या घाईत अति आत्मविश्वास किंवा गर्व नकोय. गुरु तुम्हाला मार्ग दाखवतो, पण तुमचं संयम व नम्रता हेच यश टिकवतील. मित्रपरिवारामध्ये मतभेद किंवा भ्रामक अपेक्षा तुम्ही टाळल्या पाहिजेत. आर्थिक निर्णयांना भपकेपणा नकोय बघा. Slow and steady gains are more lasting. हा काळ सिंह राशीसाठी एक वेगळ्या सिंहासनावर बसण्याचा आहे, पण त्या सिंहासनावर टिकण्यासाठी विवेक, नम्रता आणि नीतिमत्ता लागत असते. अष्टम स्थानातून शनीचं गोचर झाल्यापासून सिंह राशीच्या व्यक्तींना मनामध्ये एक दडपण किंवा एक अनिश्चित भीती जाणवत होती. ती भीती घालवण्याचा प्रयत्न मी एका व्हिडिओमध्ये केला आणि बऱ्याच लोकांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि प्रत्यक्षात तसं इतकं काही घडलेलं नाही आहे ज्याचं चित्र सोशल मीडियावर तयार झालेलं होतं. त्यामुळे आता लक्षात आलेलं आहे लोकांना, आपल्यामध्ये एक प्रकारचा भ्रम जो आहे तो अनेक व्हिडिओ बघून तयार झालेला होता आणि तसं इतकं काही वाईट घडलेलं अजिबात नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आता लाभस्थानातून जे गुरुचं गोचर झालेलं आहे ना, ते तुमच्या अनेक जखमांवरती मलमपट्टी करेल, मनामध्ये सकारात्मकता आणून देईल, कारण की गुरुचं तेच काम आहे. तर म्हणून मी पुन्हा एकदा जाता जाता तेच सांगतो, सिंह राशीला वाचवण्यासाठी रवी आहे, गुरु आहे, मंगळ आहे, बुध आहे, शुक्र आहे आणि त्याचबरोबर केतूसुद्धा आहे. म्हणून मित्रांनो, आपण एकट्या शनीच्या जोरावरती संपूर्ण सिंह राशीचं चित्र रंगवण्यात बौद्धिकता नाही आणि सत्यता पण नाही. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.